नंतर तिच्या उपनद्या पाहायच्या, तिच्या काय पाहायच्यात, उपनद्या पाहायच्यात. आणि नंतर काय पाहायचंय, तिचा सोर्स कुठं आहे, की तिचा माउथ कुठं आहे, की ती कोणत्या समुद्राला जाऊन मिळते, कोणत्या समुद्राला जाऊन मिळते ते पाहायचंय. म्हणजे इन शॉर्ट तिचा माउथ पाहायचंय आपल्याला. काय पाहायचंय, तिचा माउथ पाहायचा आहे. ओके, तर आपण काय करूयात, स्टार्ट करूयात तुमच्या सिंधू नदी संस्कृतीपासून, सिंधू नदी प्रणालीपासून, सिंधू नदी प्रणालीपासून. ओके, आता मी पहिले तुम्हाला काय करते, चित्र दाखवते सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचं, जेणेकरून तुम्हाला काय होईल, ते चित्र तुमच्या डोक्यामध्ये एकदा फिट होऊन गेलं की पुढे ज्या काय गोष्टी सांगणार आहे मी त्या तुम्हाला कळतील. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या वास्तविक पाहता कुठून जातात, तर त्या हिमालयन स्टेटमधून जातात, हिमालयन राज्यामधून जातात. ओके, हे दिसलं. आता प्रॉब्लेम काय होतो माहिती का, जेव्हा आपण सिंधू नदी शिकतो तेव्हा त्या नद्या लक्षात राहत नाहीत, नॉर्थ टू साऊथ लक्षात राहत नाहीत. मग याची एक ट्रिक आहे, तुम्हाला माहिती असेल भारताचे जे ज्युडिशियरीची सर्वोत्तम जी पोस्ट असते न्यायमंडळाची ती कोणी हेड केलेली असते, तर त्यांचं नाव असतं Chief Justice of India, C J I. Okay, आता इथे तुम्हाला काही पण नाव घ्या तुम्ही, okay, C J I R B S याच लाईनमध्ये लिहायचं. कसं लिहायचं, तुम्हाला जर ह्या सिंधू आणि तिच्या उपनद्या नॉर्थ टू साऊथ अरेंज करायच्या असतील तर त्या कशा लिहायच्या, चीफ जस्टिस ऑफ इंडिया. आता तुमचा कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल, त्याचं पूर्ण नाव लिहायचं इथे. तर मी कोणाचं लिहिते, मी माझ्या भावाचं नाव लिहिते, ऑब्व्हियसली इथे नाही सांगणार. तुमचं ज्याचं कोणाचं नाव आर बी एस वरून फिट होतं त्याचं नाव तुम्ही लिहू शकता. ओके, ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. आता हे लक्षात कसं ठेवायचं बघा, आय म्हणजे कोण, इंडस, त्यालाच आपण काय म्हणतो मराठीमध्ये, सिंधू. ओके, जे म्हणजे काय, झेलम. हे नॉर्थ टू साऊथ असंच आहे अरेंज केलेलं. म्हणून जे कोणी चीफ, तुम्हाला ज्याला कोणाला चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनवायचं त्याला बनवा, Chief Justice of India this particular person. ही काय झाली, ट्रिक झाली त्यांना उत्तरेकडून दक्षिणेकडे लक्षात ठेवण्याची. C for Chenab, okay, R for Ravi, R for Ravi, okay, B for Beas and S for Sutlej. मग कसं लक्षात ठेवणार, प्रॉब्लेम आहे ना हा, लक्षात नाही राहणार ना. मग ज्याला कोणाला चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनवायचं त्याचं नाव Chief Justice of India R B S. हे काय झालं, त्यांना लक्षात ठेवण्याची ट्रिक झालेली आहे. कुणी बनवली, मीच बनवली, बाकी कोणी नाही बनवली. ओके, आता ही जी नदी आहे बघा, पहिले कोणती नदी येते, कोणती नदी येते, इंडस येते ना, सिंधू नदी येते ना. मला पेनचा कलर चेंज करू दे. तर या सिंधू नदीचा उगम कुठे होतो बघा, हिचा उगम होतो तुमचा तिबेटमध्ये, तिबेटमध्ये नियर मानसरोवर. सिंधू नदीचा उगम कुठे होतो, सिंधूचा उगम कुठे होतो, तिबेट, तिबेट. ओके, अजून स्पेसिफिक जायचं असेल तर काय लिहिणार, कैलाश पर्वतरांग. अजून स्पेसिफिक जायचं असेल तर हॅलो, ही जी रोहतांग खिंड आहे त्याच्या एका साईडला तुमचा काय होतो रावीचा आणि दुसऱ्या साईडला तुमचा हॅलो हा. आता ही जी दुसरी बियास जी नदी आहे ही अगेन तुमची रोहतांग खिंडीमध्ये तिचा काय होतो उगम होतो. ठीक आहे. आता एक मेजर उपनदी बाकी आहे कुणाची तर आपल्या सिंधूची, ती म्हणजे सतलज. अगेन सतलज ही जी तुमची उप नदी आहे, उपनदी आहे कुणाची सिंधूची, ही तुमच्या ज काय म्हणतात लडाख तिबेटमध्येच ओरिजिन होते. कुठं होते तर कैलास रेंजमध्येच होते. कुठं होते तर राकास लेक, राकास तलावाजवळ होते आणि ती भारतामधून तुमची वाहते. भारतामधून हिमाचलमधून ती शिपकिला पास, शिपकिला खिंडीतून काय करते भारतामध्ये एंटर करते आणि अशी जात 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 जाऊन ती तुमच्या सिंधू नदीला मिळते.
ह्या पाच नद्या ह्या पाच नद्या जिथे तुमच्या सिंधूला जाऊन मिळतात, पाकिस्तानात हे ठिकाण आहे, त्या ठिकाणाला म्हणतात मिठानकोट. त्या ठिकाणाला काय म्हणतात? मिठानकोट. एवढ्या गोष्टी काय लक्षात ठेवा. ही झाली सिंधू नदी प्रणाली. आता काय करूयात, जर तुम्हाला सिंधू नदी प्रणाली समजली असेल तर आपण गंगा नदी आणि तिच्या उपनद्या पाहूयात. गंगा नदी आणि तिच्या उपनद्या पाहूयात. आता ही गंगेची सिस्टीम पाहण्याच्या आधी तुम्हाला गंगा हे प्रयाग पाहावे लागतील. ओके, आता ह्याच्या ठिकाणं दिसतायत तुम्हाला, यमुनोत्री, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. हे काय माहिती का? हिमनग आहेत. हे कुठे आहेत माहिती का? हे सगळेच्या सगळे हिमनग तुमचे उत्तराखंडमध्ये आहेत. सगळेच्या सगळे हिमनग कुठे आहेत? उत्तराखंडमध्ये आहेत. ओके, आणि या हिमनगांमधून काय होतात? वेगवेगळ्या नद्या तुमच्या तयार होतात, उगम पावतात. फॉर एक्झाम्पल यमुनोत्री या हिमनगामधून, या ग्लेशियरमधून यमुना नदीचा उगम होतो. ओके, गंगोत्री या तुमच्या हिमनगामधून भगीरथी नावाचा उगम होतो. गंगोत्रीमधून गंगेचा ओरिजिन होत नाही, गंगोत्रीमधून भगीरथी नावाच्या रिव्हरचा काय होतो? उगम होतो. एवढं लक्षात ठेवा. पुढे केदारनाथ मधून मंदाकिनी नाव नावाच्या रिव्हरचा काय होतो? उगम होतो. आणि बद्रीनाथ मधून अलकनंदा नावाच्या रिव्हरचा काय होतो? उगम होतो. जिथे अलकनंदा आणि भगीरथी, जिथे अलकनंदा आणि भगीरथी या दोघींचा संगम होतो त्या संगमाला म्हणतात देवप्रयाग आणि त्यानंतर ती नदी तुमची गंगा म्हणून ओळखली जाते. I hope हे कळालं असेल. मग गंगा गंगोत्रीतून ओरिजिन होते का? नाही, गंगोत्रीमधून भगीरथी ओरिजिनेट होते, बद्रीनाथमधून अलकनंदा ओरिजिन होते. या दोघींचा जिथे संगम होतो त्याला म्हणतात देवप्रयाग आणि तिथून पुढे त्या नदीला काय म्हणलं जातं? गंगा म्हणलं जातं. I hope ह्या गोष्टी कळाल्या असतील. आता मागे या. ओके, गंगेचा ओरिजिन पाहिला. गंगा तुमच्या उत्तराखंड, नंतर तुमचं काय म्हणतात उत्तर प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि असं करत वेस्ट बेंगॉल करत करत ती तुमच्या बांगलादेशामध्ये एंटर करते. जेव्हा गंगा बांगलादेशामध्ये एंटर करते तेव्हा तिचं नाव चेंज होतं आणि तिला पद्मा नावाने ओळखतात. या गंगेला बांगला या गंगेला तुमची ब्रह्मपुत्रा जी अगेन तिबेटमध्ये ओरिजिन होते, पाहू आपण तिचं, ती जी ही ब्रह्मपुत्रा जेव्हा बांगलादेशात पद्मेला येऊन मिळते, आता ब्रह्मपुत्रेला सुद्धा बांगलादेशात जमुना म्हणतात. ओके, तिला काय म्हणतात? जमुना. म्हणजे ही जमुना आणि तुमची पद्मा यांचा संगम झाल्यावर ती जी सगळी रिव्हर सिस्टीम आहे तिला जमुना म्हणतात. तिला काय म्हणतात? जमुना म्हणतात. आणि या रिव्हर सिस्टीमला बांगलादेशातच मेघना नावाची रिव्हर आल्यावर तिला काय म्हणतात? मेघना म्हणतात. आणि ही जी गंगा ब्रह्मपुत्रा सिस्टीम आहे ही तुमच्या बंगालाच्या उपसागरामध्ये ॲज अ मेघना म्हणून काय होते? सबमर्ज होते. ॲज अ मेघना म्हणून ती पुढे काय होते? तिचा प्रवास चालू करते. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा.
ओके, आता मी तुम्हाला ब्रह्मपुत्रेचा रेफरन्स दिला तर ब्रह्मपुत्रेविषयी पण आपण काय घेऊया, माहिती घेऊयात. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम तुमचा कुठे होतो तर तिबेटमध्ये होतो, सँगपो नावाने तिला ओळखलं जातं. जेव्हा ती अरुणाचलमध्ये येतात तेव्हा तिला काय म्हणतात, दिहांग म्हणतात. अरुणाचलमध्ये आल्यावर तिला काय म्हणतात, दिहांग म्हणतात. जेव्हा ही ब्रह्मपुत्रा तुमच्या आसामच्या प्लेनमध्ये येते तेव्हा तिला ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखलं जातं. आणि जेव्हा ही ब्रह्मपुत्रा भारतातून बांगलादेशमध्ये जाते, बांगलादेशमध्ये तिला जमुना म्हणतात. पुढची सिस्टम मी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, आता या सिस्टीमची ही गोष्ट आपण पाहिलेल्या आहेत. आता काय करूयात, एवढं जर तुम्हाला कळालं असेल तर आपण भारतातल्या दुसऱ्या नद्या पाहूयात आणि ती दुसरी मेजर रिव्हर म्हणजे नर्मदा. नर्मदा आता हे कसं आहे बघा, जरा इकडं लक्ष द्या. ओके, हा कोण आहे, भारत आहे. ओके, ही पाहिली आपण तुमची इंडस रिव्हर आहे, ही तुमची गंगा आहे, ही तुमची कोण आहे, ब्रह्मपुत्र आहे. ओके, आता इथे कोण आहे बघा, इथे विंध्या पर्वत आहेत, खाली सातपुडा पर्वत आहेत. विंध्या आणि सातपुडा पर्वताच्या मध्ये एक मेजर रिव्हर वाहते भारतातली, तिचं नाव आहे नर्मदा. तिचं नाव काय आहे, नर्मदा. तिचं नाव काय आहे, नर्मदा. त्या नदीविषयी आपल्याला शिकायचं आहे. नर्मदा रिव्हर अमरकंटक पठार, ओके, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या इन अँड अराउंड अमरकंटक पठार येतं. टू बी स्पेसिफिक मध्य प्रदेशमधल्या भागामध्ये अमरकंटक पठारावर तुमच्या नर्मदा नदीचा उगम होतो. ही नर्मदा नदी मध्य प्रदेश थोडूसा पार्ट, ओके, धुळे जिल्ह्यातला छोटूसा पार्ट, धुळे जिल्ह्यामधल्या छोटूशा पार्टमधून ती महाराष्ट्रातून वाहते आणि पुढे गुजरातमधून वाहून ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. ही काय झाली तुमची नर्मदा नदी. ही काय आहे, अरबी समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे. ती का बरं अरबी समुद्राला जाऊन मिळते, कारण ती या खचदरीतून वाहतीये, विंध्या आणि सातपुड्याच्या काय रिफ्ट व्हॅलीमधून वाहतीये, खचदरीतून वाहतीये, एका डीप व्हॅलीतून वाहतीये, म्हणून ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता तुम्हाला इथे छोटासा मॅप काढून दाखवला होता बघा. हे काय विंध्या आहे, ओके, ही कोण आहे तुमची नर्मदा आहे. हे कोणचे आहेत तुमचं सातपुडा पर्वतरांग आहे. आता या सातपुडा पर्वत रांगाच्या मध्ये अजून एक पश्चिम वाहिनी नदी आहे, ती म्हणजे तापी. ती म्हणजे तापी. आता आपल्याला तापी विषयी काय घ्यायची माहिती घ्यायची, तापी विषयी काय माहिती घ्यायची. नर्मदा आणि तापी ह्या तुमच्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, त्या कुणाला जाऊन मिळतात, अरबी समुद्राला जाऊन मिळतात. ह्या दोन गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. ओके, तापीचा ओरिजिन कुठे होतो, अगेन मध्य प्रदेश मधल्या बेतूल पठारावर. कुठे, मध्य प्रदेश मधल्या बेतूल पठारावर, मध्य प्रदेश मधल्या बेतूल पठार.
तुम्हाला अजून जर स्पेसिफिक पाहिजे असेल तर मुलताई इथे तिचा काय होतो, उगम होतो. ही नदी तुमची मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि नंतर गुजरातमधून वाहते. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधून वाहते. तापीची महत्वाची जी उपनदी आहे ती म्हणजे पूर्णा, ती म्हणजे पूर्णा. पुढे इथं गिरणा नदी सुद्धा तिची महत्वाची आहे, याच्यावर गिरणा धरण सुद्धा आहे आणि एकदा गिरणा धरणावर तुमचा काय प्रश्न विचारला होता M P S C राज्यसेवेमध्ये. ओके, पांझरा, बोरी ह्या सुद्धा काय आहेत तुमच्या तापी नदीच्या उपनद्या आहेत. पुढे तापी नदी तुमच्या अरबी समुद्राला जाऊन काय करते, मिळते. कुठे, गल्फ ऑफ खंबाटमध्ये, खंबातच्या आखातामध्ये तिचं काय माउथ आहे, ती अरबी समुद्राला तिथे मिळते. ठीक आहे, इझी, काही दिक्कत नाही याच्यामध्ये. Very good. चलो अब आगे. आता बघा इथपर्यंत जर तुम्ही शिकला असाल ना, आतापर्यंत आपण काय काय पाहिलं माहिती का? हा तुमचा भारत घ्या, काढू असा भारत काढून दोन मिनिटासाठी काय फरक पडतो. ठीक आहे, ही कोणची नदी सिस्टीम आहे? सिंधू. ओके, ही कोणती नदी सिस्टीम आहे? गंगा. ही कोणती नदी सिस्टीम आहे? ब्रह्मपुत्रा. ही कोणती नदी सिस्टीम आहे? तुमची नर्मदा. ही कोणती आहे? तापी. आता महाराष्ट्रामध्ये एक इम्पॉर्टंट नदी वाहते ती म्हणजे काय? गोदावरी. आता आपल्याला द्वीपकल्पावरच्या नद्या पाहायच्या, द्वीपकल्पावरच्या नद्या पाहायच्या आणि त्यातली त्यातली इम्पॉर्टंट जी नदी आहे ती म्हणजे कोणती, तर गोदावरी. आपल्याला गोदावरी नदी सिस्टीम पाहायची आहे. हे बघा, ही काय गोदावरी नदी सिस्टीम तुमच्या पुढे ठेवलेली आहे. आता बघा, गोदावरी नदीचा जो उगम आहे हा त्र्यंबकेश्वर नाशिक येथे होतो. कुठे? त्र्यंबकेश्वर इथे नाशिक येथे होतो. ओके, गोदावरी नदी स्वतः गोदावरी बरं कुठून कुठून वाहते? महाराष्ट्र, नंतर तुमचं तेलंगणा आणि आंध्र प्रदेश मधून वाहत वाहत ती तुमच्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. स्वतः गोदावरी, गोदावरी स्वतः तीनच राज्यातून वाहते, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. पण गोदावरीचं जे पात्र आहे ते पात्रामध्ये कोण कोण येतं? तिच्या उपनद्या, उपनद्यांच्या पण उपनद्या. तर हे गोदावरीचं पात्र ह्यात फक्त तीन राज्यापुरतं मर्यादित नाहीये, तर ते दूरवर पसरलंय. कसं मी सांगते. ओके, गोदावरीच्या ज्या उपनद्या असतील, जसं की तुमचं काय म्हणता येईल, पूर्णा असेल, दुधना असेल, तुमचं काय पैनगंगा असतील, वैनगंगा असतील, तुमचं काय ह्या ज्या नद्या आहेत बघा, काही नद्या तुमच्या मध्य प्रदेशमधून येतात, काही नद्या तुमच्या छत्तीसगडमधून येतात. ओके, इंद्रावती सारखी नदी छत्तीसगडमधून येते, काही नदी शबरी सारखी जी नदी आहे ती ओडिसातून येते. ती कुठून येते? ओडिसातून येते. म्हणजे गोदावरी नदीच्या पात्रामध्ये फक्त महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्रा नाही, तर त्याच्यासोबत मध्य प्रदेश आहे, त्याच्यासोबत तुमचा छत्तीसगड आहे आणि ओडिसा देखील आहे. त्याबरोबर काही नद्या तुमच्या कर्नाटकातून सुद्धा येतात, कर्नाटकातून सुद्धा येतात. तर गोदावरी नदीचं पात्र हे फक्त तीन राज्यापुरतं मर्यादित नाहीये, तर त्यामध्ये कर्नाटक येतो, तुमचा महाराष्ट्र येतो, तुमचा तेलंगणा येतो, तुमचा आंध्रा येतो, तुमचा मध्य प्रदेश येतो, तुमचा छत्तीसगड येतो आणि तुमचा ओडिसा येतो. जर पेपरला प्रश्न फक्त गोदावरी नदी संबंधात आला तर तुम्ही आन्सर तीन राज्यांचं द्यायचं, कोणाकोणाचं, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्रा. पण गोदावरीच्या नदी पात्राबद्दल आला, तिच्या ड्रेनेज सिस्टीम बद्दल आलं तर तुम्ही कोणाकोणाचं एक्झाम्पल देणार, कोणाकोणाला उत्तरमध्ये लिहिणार, तर तुम्ही लिहिणार मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, त्याबरोबर महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्रा आणि कर्नाटका. एवढं लक्षात ठेवा. ओके, ह्या तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता द्वीपकल्पावरच्या, ओके, ही कोणती झाली, गोदावरी. अजून एक मेजर नदी आहे, तिचं नाव आहे कृष्णा. आता ती पाहायची आपल्याला, ठीक आहे. मेजर नाव आहे, मेजर रिव्हर आहे, तिचं नाव आहे कृष्णा. इथे बघा कुठे गेली कृष्णा, हा कृष्णा नदी अगेन ही महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर, महाबळेश्वर इथे तिचा काय होतो, उगम होतो. आणि ही नदी पुढे तुमच्या महाराष्ट्रातून वाहून, महाराष्ट्रातून नंतर ती तुमची काय म्हणतात थोडा काळ कर्नाटकात सुद्धा येते, नंतर परत ती तेलंगणामध्ये एंटर करते आणि तेलंगणामधून एंटर केल्यावर परत ती तुमच्या आंध्रामध्ये एंटर करते आणि नंतर तुमच्या कुठे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ओके, आता हिच्या कोणकोणत्या उपनद्या आहेत, तर भीमा एक मेजर उपनदी आहे. ओके, मुशी, मुन्नेरू मेजर उपनद्या आहेत. ओके, खाली या कोयना, कोयना धरण तुम्हाला माहिती असेल, पंचगंगा कोल्हापूरमध्ये नेहमी पूर येतो या पंचगंगेमुळे. नंतर घटप्रभा, मलप्रभा ह्या आणि तुमची कुठली गेली ह्या तिच्या मेजर, भद्रा ह्या तिच्या काय आहेत, मेजर उपनद्या आहेत. I hope ही गोष्ट तुम्हाला कळाली असेल. आता बघा आपण काय काय पाहिलंय, आपण पाहिलंय इंडस पाहिली, सिंधू पाहिली, गंगा पाहिली, ब्रह्मपुत्रा पाहिली, नर्मदा पाहिली, तापी पाहिली, गोदावरी पाहिली, कृष्णा पाहिली. आता साऊथ इंडियामधली अजून एक मेजर रिव्हर आहे, ती म्हणजे कावेरी, ती आपल्याला पाहायची आहे, ती म्हणजे कावेरी. आता इकडे आहे बघा, कावेरीचं चित्र दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्ही खुश होऊन जाल. कुठे गेली Kaveri? Oh my god. Okay, Kaveri नदी. ओके, कावेरी नदीचा उगम कर्नाटकामध्ये, कर्नाटकामध्ये ताल कावेरी, ताल कावेरी इथे होतो. ओके, ही नदी तुमची कर्नाटक आणि तमिळनाडूमधून फ्लो करत करत बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते.
या नदीवर वेगवेगळी धरणं आहेत बघा, जसं की कृष्णसागर धरण, ओके, कुठं आहे? कर्नाटकामध्ये आहे. मेत्तूर धरण, मेत्तूर रिझर्वायर हे काय आहे? एक डिस्प्यूटचं कारण आहे, भांडणाचं कारण आहे. कोणाकोणामधलं? कर्नाटक आणि तुमच्या काय म्हणतात तमिळनाडूमधलं. अजूनही ते भांडत असतात की तुम्ही मेत्तूर धरणातलं प्राणी पाणी आम्हाला एवढं द्या, तुम्हाला एवढं द्या. त्यांचं काही तर सेटलच झाले न सेटल झालेला डिस्प्यूट आहे. ओके, तर ते कुठं आहे? तुमचं तमिळनाडूमध्ये येतं. या कावेरी नदीच्या काही उपनद्या आहेत, जसं की हसन असेल, काबनी असेल, इरोड असेल, ह्या काय आहेत तिच्या उपनद्या आहे. तंजोर नावाचं जे तंजावर नावाचं जे शहर आहे ते कावेरी नदीवर काय तुमचं वसलेलं आहे. ओके, तर I hope आता काय आपण लेक्चरच्या शेवटी शेवटी आलेलो आहोत आणि लेक्चरच्या शेवटी शेवटी आल्यावर तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असतील आणि त्या गोष्टी म्हणजे भारतातल्या महत्त्वाच्या नद्या, त्यांच्या उपनद्या, त्यांची उगमस्थानं आणि त्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात हे आपण पाहिलेलं आहे. एकदा काय करूया, रिव्हाइज करूया. ओके, सिंधू नदी तुमच्या हिमालयन हिमालयन राज्यामधून वाहते, सिंधू आणि तिच्या उपनद्या. गंगा आणि तिच्या उपनद्या उत्तराखंडमध्ये हिमालयामध्येच ओरिजिन होतात आणि असं ते वाहत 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 तुमच्या बांगलादेशामध्ये एंटर करतात आणि शेवटी तुमच्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. तसंच आपण पाहिलं ब्रह्मपुत्रा रिव्हर तुमची अगेन तिबेटमध्ये उगम पावते आणि अशीच ती वाहत वाहत नॉर्थ ईस्ट ईशान्य भारतातून वाहते आणि बांगलादेशामध्ये एंटर करते, राईट. नंतर तुम्ही आपण इथे पाहिलंय विंध्या आणि सातपुडाच्या मध्ये नर्मदा नावाची नदी तयार होते, उगम पावते आणि ती तुमच्या अरबी समुद्राला जाऊन मिळते. सातपुडाच्या खाली ओके आणि सातमाळाच्या वरती एक तापी नावाची नदी काय होते, उगम पावते आणि ती अगेन तुमच्या बंग अरबियन सीला जाऊन मिळते. नंतर आपण गोदावरी विषयी पाहिलं, गोदावरी नदी त्र्यंबकेश्वरला ओरिजिन होते आणि ती तुमच्या जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते. नंतर कृष्णा नदी तुमची महाबळेश्वरला तिचा उगम होतो आणि परत ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि नंतर कावेरी नदी ताला कावेरी कर्नाटक येथे तिचा ओरिजिन होतो आणि परत ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर ह्या काय मेजर नद्या आहेत ज्याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही सगळे आम्हाला पूर्ववाहिनीच सांगितलं, इकडे काही नद्या आहेत का? येस आहेत, पण ह्या काय काही सीझनल आहेत, काही छोट्या छोट्या आहेत. तर आपण काय पाहिलं आजचं लेक्चर कशाच्या रिलेटेड होतं, तर हे मेजर नद्यांच्या रिलेटेड होतं. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ह्या मायनर ज्या रिव्हर आहेत त्या पाहूयात. ओके, तर आता काय करूयात आपण इथे थांबूयात, परत भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. Till then till then thank you आणि तुमच्या सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.